अंगणवाडी भरतीची वाट पाहणाऱ्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा, अंगणवाडी सेविका मेगा भरती, राज्यातील अंगणवाड्यांमध्ये दहा हजार पदांची भरती. बघा, या पदासाठी मुदत किती, वय किती असावे लागेल, पात्रता काय राहील, अर्ज कुठे व कसा कराल हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. बघा, मोठी खुशखबर, राज्यातील अंगणवाड्यांमध्ये दहा हजार पदांची भरती दिनांक पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत भरतीचे नियोजन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक पात्रता काय असावी हे बघूया. बघा, या ठिकाणी दिलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील एक लाख अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस यांची सुमारे दहा हजार पदे भरली जाणार आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील सोळा प्रकल्पांमध्ये अंगणवाडी सेविकांची एकशे एक्कावन्न तर मदतनीसांची चारशे सोळा पदे रिक्त आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही पदे भरली जाणार आहेत. बघा, राज्यातील सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत दिनांक पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. म्हणजे याची मुदत आहे पाच फेब्रुवारी ते वीस मार्च ही मुदत आहे. बघा, वीस मार्च पूर्वी रिक्त पदे भरली जातील. मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यामधील सेविका मदतनीस पदे भरण्यास मान्यता दिली. त्यानुसार रिक्त पदे वीस मार्च पूर्वी भरली जाणार असं प्रसाद मिरकले, महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी सांगितलेलं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला पात्रता लागेल बारावी उत्तीर्ण. अंगणवाडी सेविका या पदासाठी बारावी उत्तीर्ण असलं पाहिजे. राज्यामध्ये सुमारे दहा हजार पदे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरली जाणार आहेत. मुदत आहे पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत. तसेच ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी कार्यरत ज्या मदतनीस महिला बारावी उत्तीर्ण आहेत त्यांना मिळेल सेविका म्हणून संधी. तसेच याच्यासाठी अर्ज हा ऑफलाईन म्हणजे ऑनलाईन अर्ज भरायचा नाही, तर ऑफलाईन अर्ज आपापल्या त्या ठिकाणी म तालुक्याला महिला व बाल विकास कार्यालयामध्ये सर्वांनी जमा करायचे आहेत. लवकरात लवकर आपला अर्ज तालुक्याला सादर करा व त्या ठिकाणी भरतीचा संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.